हॅलो फ्रेंड्स, तुमचे हे केस वयाच्या अगोदर पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे का? जर झाली असेल तर ही रेमेडी खास तुमच्यासाठी आहे. आणि वयाच्या अगोदर जर केस पांढरे व्हायला सुरुवात झाली की आपल्याला खूप टेन्शन येतं. काही वेळा काय होतं की आपले केस खूप जास्त प्रमाणात पांढरे होतात आणि आपल्याला बाहेर जायचं असतं, तर अशा वेळेस केमिकल असलेली डाय आपण केसांवरती अप्लाय करतो, पण त्या डायने लगेच केसांवरती कलर तर येतो, केस काळे तर होतात, पण त्यामुळे आपले काळे असलेले केससुद्धा पांढरे व्हायला सुरुवात होते. मार्केटमधून आणलेली ही डाय असते, त्यामध्ये भरपूर असे केमिकल्स असतात. आणि आज मी तुमच्यासोबत असे हेअर डाय शेअर करणार आहे जे आपल्या केसांना लावल्यानंतर कोणतेही साईड इफेक्ट न होता तुम्हाला पांढऱ्या केसांपासून सुटका होणार आहे. वयाच्या अगोदर पांढरे होणारे केस कंट्रोलमध्ये राहणार आहेत आणि तुमचे केस खूप जास्त पांढरे झालेले असतील तर त्यावर सुद्धा सुंदर असा कलर चढणार आणि आपण केमिकल असलेल्या डायपासून लांब राहू शकतो. आज आपण इंडिगो पावडर इथं केसांवरती लावणार आहोत आणि फक्त इंडिगो लावून आपण आपले नॅचरल पद्धतीनं पांढरे झालेले केस काळे करणार आहोत. इंडिगो आपल्या केसांना कशा प्रकारे काळे करणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इंडिगो पावडरमध्ये आपल्याला फक्त दोन घटक घालायचे आहेत आणि त्यामुळे आपले केस हेल्दी होऊन केसांना पोषण मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हे इंडिगो जे आहे ह्या पावडरमुळे आपले केस अतिशय नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. तर तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही इथं इंडिगो घेऊ शकता. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही इंडिगो भिजू घालू शकता किंवा मग तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर तुम्ही इतर कोणतंही भांडं इथं घेऊ शकता. त्या भांड्यामध्ये आपल्याला इंडिगो पावडर घ्यायची आहे. इथं मी 2 ते 2.5 चमचे इंडिगो घेतलेली आहे. इंडिगो केसांवरती अतिशय सुंदर असा काळा कलर देतो. त्याचबरोबर केस आपले हेल्दी होतात, निरोगी होतात. त्याचबरोबर केस पांढरे होत असतील तर कंट्रोलमध्ये ठेवण्याचं कामसुद्धा इंडिगो पावडर करतं. इंडिगो पावडर सुरुवातीपासूनच वापरत असाल तर इंडिगो पावडरमुळे आपले केस पांढरे जर होत असतील तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये राहतात आणि जर पांढरे झालेले केस असतील तर ते सुद्धा काळे होण्यास मदत होते. आता यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे मीठ. तर इथं मीठसुद्धा मी 1 चमचा घातलेला आहे. तर मिठामुळे सुद्धा आपल्या केसांना सुंदर असा कलर चढतो, आपले केस लगेच काळे होण्यास सुद्धा मदत होते. तर त्यासाठी आपल्याला इथं थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर तुम्ही यामध्ये एक लिंबूसुद्धा घालू शकता. तर लिंबू नसेल तर तुम्ही इथं दह्याचा सुद्धा वापर करू शकता, कारण दहीसुद्धा आपल्या केसांसाठी तितकंच फायदेशीर आहे. दह्यामुळे सुद्धा आपल्या केसांना पोषण मिळतं आणि केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो आणि केसांची लेंथ वाढायला मदत होते, केस चमकदार होतात. त्यासाठी आपल्याला इथं दही घालायचं आहे 2 चमचे. दही घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर इथं कोमट पाणी मी घेतलेलं आहे. तर कोमट पाण्यामुळं मेहंदीमध्ये गुठळ्या होत नाहीत आणि अगदी पटकन अशी मेहंदी आपली स्मूथ असं याचं बॅटर तयार होतं. त्यासाठी थोडंसं कोमट पाणी आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता ही मेहंदी आपल्याला व्यवस्थित भिजवायची आहे, याची स्मूथ पेस्ट तयार करायची आहे.
आपण यामध्ये जे घटक घातलेले आहेत त्यामुळे आपले केस हळूहळू काळे होणार आहेत. आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. मग आपल्याला वाटेल की केमिकल असलेली डाय लावून खूप मोठी चूक केली, असा पश्चाताप होण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीनं घरच्या घरी इंडिगो पावडर लावून केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करू शकता. आपण नॅचरल डाय या अगोदरच लावायला सुरुवात केली असती तर आपले केस एवढ्या जास्त प्रमाणात पांढरे झाले. मेहंदी भिजवताना यामध्ये थोडं थोडं पाणी घालून स्मूथ याचं बॅटर तयार करायचं आहे. खूप घट्टही काय करायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. घट्ट केली तर लगेच केसांवरती ते सुकली जाते आणि थोडीशी पातळ केली तर मग त्याचे छोटे छोटे असे टिपके आपल्या कपड्यांवरती पडतात आणि मग कपड्याला गडद असा कलर लागतो. त्यासाठी आपल्याला मध्यम असं याची पेस्ट तयार करायची आहे आणि हे केसांवरती अप्लाय करायचे आहे. इंडिगो आपल्या केसांना गडद कलर करण्याचं काम करते. तर तसंच इंडिगो तुम्ही रेग्युलर केसांना जर लावत असाल तर तुम्हाला कधीही डाय लावायची गरज पडणार नाही, कारण इंडिगो आपल्या केसांना नॅचरल कलर द्यायला मदत करते. आपल्या केसांची वाढ खुंटलेली असेल किंवा मग केस वाढत नसतील, वृक्ष झालेले असतील आणि आपले केस खूप गळत असतील तर यापेक्षा चांगला हेअर पॅक आणि हेअर डाय दुसरा कोणताही नाही. इंडिगो भिजवताना तुम्ही कोणत्याही भांड्यात भिजवू शकता. लोखंडी असेल तर खूपच उत्तम, नसेल तर तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये हे मेहंदी भिजत घालू शकता. आता ही मेहंदी भिजवल्यानंतर 10 मिनिटाच्या आत आपल्याला केसांवरती लावायचं आहे. इंडिगो पावडर भिजवून ठेवायची गरज नाही, तर भिजवल्यानंतर लगेच आपल्याला केसांवरती अप्लाय करायचे आहे. इंडिगो आपल्या केसांवरती कोणताही साईड इफेक्ट न होता आपले केस नॅचरल पद्धतीनं कलर करणार आहे. लहान मुलांचेही केस पांढरे होत असतील तर पांढऱ्या केसांना कंट्रोल करण्यासाठी आपण ही डाय लावू शकतो आणि केस जर काळे असतील तर लावायची गरज नाही. पूर्वीच्या काळात आपली नानी पन्नास 60 वर्ष त्यांचे केस पांढरे व्हायचे, पण आजकाल केमिकलयुक्त पदार्थ, खाण्याचे पदार्थ मार्केटमध्ये मिळत आहेत, तेच आणून आपण आवडीने खातो. त्यामुळे त्या पदार्थातून आपल्या शरीराला, केसांना कोणतंही पोषण मिळत नाही आणि त्याचा उलट परिणाम आपल्या केसांवरती आणि आपल्या आरोग्यावरती दिसून येतो आणि त्यामुळे आपण वयाच्या अगोदरच म्हातारे दिसायला लागतो. हे इंडिगो पावडर लावल्यानंतर 1 तास आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इंडिगो 1 ते 1.5 तास आपल्याला केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला नॉर्मल पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. केस धुतल्यानंतर आपल्याला लगेच शॅम्पू करायचा नाही, तर आपण दुसऱ्या दिवशी केसांवरती शॅम्पू करू शकतो. इंडिगो केसांवरती लावायच्या अगोदर केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही, नाहीतर मग केसांना छान असा कलर चढणार नाही. इंडिगो आपल्या केसांना पोषण देऊन केसांची वाढ व्हायला सुद्धा मदत करतं. केस चमकदार होतात, केसांना मजबूत बनवून केस वाढायला मदत होते. आपण केस धुतल्यानंतर संध्याकाळी तेल लावून छान मालिश करायची आणि दुसऱ्या दिवशी आपण केसांवरती शॅम्पू करू शकतो. त्यामुळे केस अतिशय सुंदर, चमकदार, सिल्की आणि शाईन सुद्धा होतात. त्याचबरोबर केसांना सुंदर असा कलर चढतो. केस आपले सुंदर काळे, चमकदार, सिल्की शाईन सुद्धा होतात. आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील.
चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.